कर्नाटकच्या कोडागूमध्ये कॉफीचं मोठं शेत आहे. रोज सकाळी कामगार शेतीच्या कामासाठी तिथे पोहोचतात आणि काम सुरू करतात. पण त्या दिवशी काम सुरू करण्याच्या आधी त्यांना शेतात एक अर्ध जळालेला मृतदेह दिसला. ही बाब त्यांनी तत्काळ पोलिसांना कळवली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेहाजवळ त्यांना जळलेला बूटही सापडला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. पुढे तपासात या केसमध्ये जे जे बाहेर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. 3 पती, 2 प्रियकर आणि 4 खोटी नावं असणाऱ्या महिलेने हा खून केला होता. पण का? काय आहे एवढी नावं असण्यामागचं त्या महिलेचं रहस्य? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय थरारक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. पंथालू निहारिका उर्फ निकिता उर्फ सैलथा उर्फ आकुला सैलथा ही चारही नावं एकाच महिलेची आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे या गोष्टीची सुरुवात होते कोडागूमध्ये असलेल्या कॉफीच्या शेतांपासून. 8 ऑक्टोबर 2024 ही तारीख होती जेव्हा त्या कॉफीच्या शेतांमध्ये अर्ध जळलेला मृतदेह आढळला होता. मृतदेहाचा चेहरा जळला होता. घटनास्थळावरूनही मृतदेहाची ओळख पटेल अशी कोणतीही गोष्ट पोलिसांच्या हाती लागली नव्हती. अशा परिस्थितीत पोलिसांनी आजूबाजूचे CCTV footage check करण्यास सुरुवात केली. तब्बल 500 CCTV कॅमेरे 12 दिवसात चेक केल्यानंतर पोलिसांना पहिला क्ल्यू मिळाला. हा क्ल्यू मर्सिडीज बेन्झ कारचा होता, जी कॉफीच्या मळ्याजवळ दिसली होती. पोलिसांनी नंबरवरून मालकाची माहिती घेतली तेव्हा मृतदेह रमेश कुमार नावाच्या व्यावसायिकाचा असल्याचं त्यांना समजलं. पोलिसांनी रमेश कुमारचे कॉल डिटेल्स चेक केल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा होऊ लागला. त्यांना त्या कॉल डिटेल्समध्ये एक नाव दिसलं, निहारिका. आता ही निहारिका कोण होती? तर 29 वर्षीय महिला होती. पंथालू निहारिका उर्फ निकिता उर्फ सैलथा उर्फ अकुला सैलथा हिचा लोकांना आमिष दाखवून त्यांना लुटण्याचा मोठा इतिहास होता. तिने एकूण 3 वेळा लग्न केलं आणि 2017 पासून ती हनी ट्रॅपिंगच्या व्यवसायात होती. ती प्रत्येक नवीन व्यक्तीला नवीन नावाने आणि नवीन ओळखीने भेटली. आता प्रश्न पडतो, 54 वर्षीय रमेश कुमार यांची हत्या तिनेच केली होती का? तर 2017 मध्ये निहारिकाला बंगळुरूमध्ये एका सॉफ्टवेअर इंजिनियरकडून फसवून पैसे उकळल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. इंजिनियरला आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याचे आरोप तिच्यावर होते. तेव्हा निहारिका ही एका टोळीचा भाग होती, जी बहुतेक सॉफ्टवेअर इंजिनियर्सना हनी ट्रॅप करत असे. मात्र या प्रकरणात तिला 2019 मध्ये निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. निहारिकाचे रेकॉर्ड तपासल्यानंतर असं आढळून आलं की बंगलोर येथील PG मध्ये राहून तिने तेलंगणातील पंथालू अनंतरामशी लग्न केलं होतं. जानेवारी 2021 मध्ये हरियाणातील कर्नाल येथे राहणाऱ्या कमलदीप सैनी नावाच्या सॉफ्टवेअर इंजिनियरने तिच्याविरुद्ध 70 लाख रुपयांहून अधिक फसवणुकीची तक्रार दाखल केली होती. कमलदीप निहारिकाला मीट फॉर you या डेटिंग ॲप थ्रू भेटला होता.
कमलदीपला निहारिकाने स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर असल्याचं सांगून एका मोठ्या कंपनीत काम करत असल्याचं सांगितलं. हळूहळू त्यांच्यात बोलणं सुरू झालं आणि एके दिवशी निहारिकाने कमलदीपला लग्नासाठी प्रपोज केलं. निहारिकाने तिला तिच्या कुटुंबाची खोटी दुःखाची कहाणीही सांगितली आणि 22 जून 2019 रोजी दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर दोघंही बेंगळुरूमध्ये राहू लागले. काही दिवसांनी निहारिकाने घरी एका लहान मुलीला आणलं. ही माझी भाची आहे असं तिने कमलदीपला सांगितलं. मग नंतर काही दिवसांनी आपल्याला गंभीर आजार असल्याचं सांगून उपचाराच्या नावाखाली तिने कमलदीपकडून पैसे उकळायला सुरुवात केली. मग कोविड-19मुळे लॉकडाऊन लागल्यानंतर ते दोघेही कर्नाल परतले. तेव्हा तिची भाची सुद्धा त्यांच्यासोबत होती. कर्नालला गेल्यानंतर काही दिवसातच कमलदीपला निहारिकाचा खरा चेहरा कळला. कमलदीप निहारिकाचा लॅपटॉप वापरत होता तेव्हा त्याला त्या लॅपटॉपमध्ये निहारिकाचे अन्य लोकांसोबतचे आक्षेपार्ह फोटो दिसले आणि सोबत त्याच लोकांसोबत केलेल्या चॅटची माहिती सुद्धा होती. ही पाहून कमलदीपच्या पायाखालची जमीन सरकली होती. कमलदीपला कळलं होतं की निहारिकाचं तेलंगणातील पंथालू अनंतराम नावाच्या व्यक्तीशी लग्न झालंय आणि ही तिची भाची तिचीच मुलगी आहे. जानेवारी 2021 मध्ये कमलदीपने त्याच्या विरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल केली. निहारिकाला 4 फेब्रुवारी 2021 रोजी अटक करण्यात आली होती. तिच्याकडे वेगवेगळ्या जन्मतारखा आणि बनावट पदवी असलेली 2 ओळखपत्रही सापडली. फेब्रुवारी 2021 ते डिसेंबर 2021 यामध्ये तुरुंगात असताना तिची ओळख अंकुर राणा याच्याशी झाली. अंकुर राणाची आई सतोशी ही अशाच प्रकरणाच्या गुन्ह्यांमुळे तुरुंगात होती. आईला भेटायला गेल्यावर तो निहारिकाशीही बोलू लागला आणि हळूहळू दोघांची मैत्री झाली. आता या अंकुर राणाचा रमेशच्या खुनाशी थेट संबंध आहे ते पुढे कळलंच. पण जेलमधून जामीन मिळाल्यानंतर निहारिका कर्नालहून बँगलोरला परतली तेव्हा तिची ओळख पशुवैद्यकीय डॉक्टर माई रेड्डी निखिल याच्याशी झाली. काही काळानंतर तिचे निखिल सोबत अफेअर सुरू झालं आणि ती त्याच्यासोबत राहू लागली. बंगळुरूमध्ये असतानाच तिची भेट रमेश कुमारशी झाली. हळूहळू दोघांचं बोलणं सुरू झालं. मग निहारिकाने रमेशला सुद्धा स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि रमेशने आपल्या पहिल्या पत्नीला सोडून निहारिकाशी लग्न केलं. रमेशकडे खूप मोठी संपत्ती होती हे निहारिकाला कळलं होतं आणि तिला ती संपत्ती मिळवायची होती. म्हणून निहारिका, तिचा प्रियकर निखिल आणि अंकुर राणा या तिघांनी मिळून हैदराबादमध्ये रमेशची त्याच्या मारुती कारमध्ये गळा आवळून हत्या केली. 3 दिवसानंतर मृतदेह मर्सिडीज कारमध्ये हैदराबादपासून 850 किलोमीटर अंतरावर असलेल्या कर्नाटकातील डोंगराळ जिल्ह्यातील कोडागू इथे नेऊन रमेशचा मृतदेह रस्त्याच्या कडेला असलेल्या कॉफीच्या शेतात टाकून त्याला त्यांनी आग लावली आणि मग तिघेही तिथून फरार झाले. पण त्यांचा रमेश कुमार यांची संपत्ती बळकावण्याचा प्लॅन फसला. पुढे पोलिसांनी अथक तपासणी करून या तिघांना अटक केली आहे आणि सध्या त्यांच्यावर खटला सुरू आहे. अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.